जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री आणि हे आमचं रामफळाचं झाड आहे ना दीदी?
हो.
आणि आता पिकलेले दिसत आहेत, चला जाऊया वरती. वाळायला काढून टाक. हे बघ. दिसलं? भारी आहे ना? पिकून जाईन ते. भारी आहे ना? आता हे 1 ते 2 दिवसात पिकन. झाडाला पिकलेलं तर अजून गोड लागतं, पण याला जर नाही काढलं ना ते टपकन येतं खाली. आज वेळ होता. आणि हे खालचे बघा. आणि गहू पण आपला हार्वेस्टिंगला आलेलाच आहे, लवकरच काढणार. एक वरती जाऊन काढा लागणार आधी गच्चीवर. ते बघ.
ते पिकणार आहे.
आणि शाळा सुटलेली आहेत, आम्ही आलेलो आहेत आणि आमची भाजी पण उपटून बाहेर आलेली शेतातनं आणि ट्रॅक्टर भरून आणलेला आहे. ऊन खूप जास्त आहे त्यामुळं सुकल्यासारखी झाली आहे थोडी, पण भाजी एकच नंबर आहे. आणि आता हे धुवायचं काम आपण करणार आहोत पुढचं, तर चला भाजी धुया.
भाजी आमट्या आंब्याच्या वावरात टाकलेली आहे. नाव आहे त्या आमच्या वावराचं. तर आंबट आंबा होता तिथं, त्याच्यावरनं त्याचं नाव पडलं आहे आमट्या आंब्याचं वावर. तर तिकडून ट्रॅक्टरमध्ये मेथी घेऊन आलो आहेत आणि आता इथं हौदात धुवायचं काम सुरू आहेत. आणि शेततळ्याचं पाणी विहिरीत टाकतात का त्याचा आवाज येतोय बघा सारखा सारखा. मी थोडासा कमी केला आहे आता इकडनं. आणि हे ओझे तिकडून आणून आता इथं धुवून याला पाणी निथरण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून धुतो. हेच पावसाळ्यामध्ये दिवाळीपर्यंत आम्ही भाजी नदीत धुत असतो. नदी आमची स्वच्छ असते. हे पाणी धुवून बदलून काढावं लागतं, हौद धुवून काढावं लागतो, नाहीतर ते भाजी सडल्या जाते. तर एकदम स्वच्छ. आणि काल पाणी भरलेलं नसल्यामुळं धुवायला आज सोपी जाते, कारण जास्त तिला माती नाही लागलेली आहे. तर अशा सगळ्या घाई गोंधळ सुरू आहेत आमचा. आणि आता 5:30 वाजलेत आणि 5:30 ते ती 9 वाजेपर्यंत हे चालन. आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की आणि ही भाजी तिकडनं उपटायला बायका आहेत, त्या मोजून आणून इकडं आणून घेतली आहेत आता. आणि आता इथं धुवायचं काम सुरू आहे.
ह्या धुवून उपसून तिकडं वाळूवर फेकतोय, तर वाळूवरती पाणी जिरल्या जातं आणि नंतर संध्याकाळी याचे गठ्ठे बांधल्या जातात. आणि भाजी सकाळची तिकडं एकत्र असल्यामुळं आणि गरम लागते, तिला छान असं डुबून घ्यावं लागतंय, नाहीतर आहे ना एकदम भाजी गरम झाली आहे, काही समजत नाही आहे की भाजी किती हे राहील तर त्याला. आणि इकडं आमचा गोठा आहे, जवळच आहे. आमच्या नंद्या बघा कसा नंदी बैलासारखाच दिसतो मस्त इकडे एकादशी. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये
आणि पहिले आमचे मेथीचे व्हिडिओ संपत नाही तर दुसरे सुरू झाले. मागच्या वेळेस आम्ही पाणी भरताना दाखवलं तीच मेथी बघा आज हौदभर मेथी आलेली आहे ना, ट्रॅक्टर भरून आणलेली आहे.
ट्रॅक्टर भर हौद भर जायला
हा, आणि हौदर हे रिपीट रिपीट चालू आहे.
2 वाजत हाऊस भरतो.
पाणी आम्ही बदलून टाकतो, नाही तर ती सडला जाते त्याच्यामुळं. आणि इकडं धुवायचं काम सुरू आहे. एकदम मस्त ताजी ताजी भाजी कोणाला हवं. आधी ती गाणं कोणतं आहे का ते? ही छोटीशी भाजीवाली छान छान येतं का तुला? या या पवार घेता का गवार, या या काका घेता का मका, आठवतं का? आमच्या वेळेस होत, हमारे जमाने में था. <laughs> इंग्लिश मीडियमला नाही त्यांच्या, काही हरकत नाही. चला आपण धुवून घेऊया, उशीर होतोय, आत्ता दिवस माळून जाईल. आता हे इकडे सरकवायचे आहेत, त्याच्यासाठी वरती जावं लागेल, बरोबर? मी चढली तर बंद. अरे
अलीकडचे धुवून काढलेत, आता हे पलीकडून आहे तर तिला ओढता येत नव्हतं, मग वरती जाऊन मी तिला सरकवून घेते, खूप जड आहे ती. आणि आता ही सगळी भाजी इकडं ओढून घ्यायची आणि त्यानंतर धुवून काढायची आहे. तर अजून पुन्हा एक ट्रॅक्टर आणावं लागेल जाऊन, तर ते पण घेऊन यायचं आहे. तर जेवणाचा डब्बा आहे हा, तो पण तिकडंच नेला होता, कारण ज्या वावरात काम करतो तिथं भाकरी खाणं सोयीस्कर पडतं, कारण जाणं येणं सगळ्या चकरा मारणं काही परवडत नसतं.
दुपारच्या जेवणाचं टोपलं त्याच्यात पाट राहील ना तेव्हा ते घेतोय का ते सरकायला?
तर आता ह्याला ओढून धुवायला टाकायचं आहे, तर योगेश येईल आता, तो घेऊन जाईल. मी कोपऱ्यावर आणून सोडलं आहे, त्याला उचलू लागेल. आणि ती मेथी बाकीची ती पण काढून घ्यायची. तर अशी सगळी घाईगडबड सुरू असते संध्याकाळच्या वेळेस, तर खूपच जास्त असते.
1 2
आणि खूप सुंदर अशा वातावरणामध्ये आपलं काम सुरू आहे.
3.
सगळ्यांची धावपळ चालू आहेत, कारण लवकर लवकर आवरलं तर संध्याकाळी लवकर रिकामं होतं. आणि भाजी ही कमीत कमी 2,500-3 हजार निघणार आज, तर तिला बांधून धुवून व्यवस्थित करण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघू शकता जिकडं तिकडं भाजीच भाजी दिसते. आणि त्यासोबत आपण कोणतंही काम करत असो तरी आपल्या जनावरांना खाण्यासाठी आपल्याला चारा पाणी, वेळेवर दूध काढणं ह्या गोष्टी पण कराव्याच लागतात. जशा की तुम्ही तुमच्या मुलांसाठी करतात त्याचप्रमाणे आम्ही आमच्या शेतकरी लोक आपल्या जनावरांसाठी करत असतात. तर त्यांनी मुरघास नेऊन टाकतोय योगेश. आणि इकडं बघा भाजी एवढी मोठी धुवून झाली आहे, पण आता ही भाजी थोडीच राहिली आहे आणि नंतर आपल्याला तिकडं जाऊन पुन्हा भाजी घेऊन येणं. तर
आणि एवढी सगळी मेथी आम्ही एक ट्रॅक्टर धुतली आहेत आता आणि दुसरं ट्रॅक्टर आणायला चाललंय. आधी तर तू येणार, चल मग ट्रॅक्टर बाहेर येतोय, आपण तोपर्यंत बाहेर निघूया, दुसऱ्या शेतातून आणायची आहे. आदिती शेअर करो. आदिती बघा. कसं वाटतं ट्रॅक्टर मध्ये बसल्यावर? आदे चढावर चाललोय आपण. चढावर आला बघा, आमच्या मागे धावणी एक नंबर उंचावर. आणि आता वाकडं तिकडं होत होत आम्ही थोड्याच वेळात आमच्या मेथीच्या वावरात पोहोचलो. धावणीतून वरती चढायला ट्रॅक्टरमध्ये नदीतून चालताना मजा येते का आधी? सगळे हाड जागेवरच असतात आपल्या आपल्या, इकडं तिकडं झालेले असले ना बैलगाडीमध्ये कसं होतं अगदी तसं. आणि आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचतो. हे बघा आलो. तर भाजी काढायचं काम सुरू आहे. तिकडं आमचं शेततळ आहे. आता उद्या मेथीची काढायची, ती पाण्याने भरली आज. तर मी आदिती योगेश ट्रॅक्टरमध्ये आपटत उपटत इथपर्यंत पोहोचले का? आधे हाडे बसले का जाग्यावर? चला आता लास्ट स्टेप घेऊन जायची, उद्या काढायचं काही. आज भरपूर काढली यांनी भाजी, शाबासकी द्यावं लागते यांना. ऊन बघितलं नाही, ताण बघितलं नाही. जेवण केलं ते का?
केले ना.
आता लयच हात उचलला, आता ऊन येणार नाही ना. चला गोळा करून घेऊ आता. आणि आता जी मेथी काढून ठेवलेली आहे तिला मोजायचं, तिचे गाठोडे बांधायचे आणि हौदावर न्यायचे. काय रे आधी ती मदत करणार का?
हो.
कशाला? कॅमेरा पकडायला. <laughs> आणि हा गठ्ठा मोजल्यावर त्या किती भरल्या लगेच कागद पेन लिहून असतं, कारण नंतर लक्षात राहत नाही आणि डोक्यावरती विश्वास नाही ठेवायचा, लगेच लिहून काढायचं. हो की नाही आधी?
आता ह्या किती जोड्या आहे?
9ची जोड.
9चे जोड म्हणजे 18.
म्हणजे 4ची एक.
ते बाकी ना अजून.
सगळी भाजी जमा करून मोजून त्याचे गाठोडे बांधून ट्रॅक्टरमध्ये टाकायचं काम सुरू आहे. पुन्हा ही भाजी धुवून काढायची आहेत आणि अजून काही उपटायचं पण काम सुरू आहे. तर इकडं बघा भाजी किती छान आहेत, माऊ माऊ लुसलुशीत.
इकडं बघ. हा हा आता कसं लागतं
कडीची आरी आहेत आणि कडीची आरी जरा निब्बर होती, त्यामुळं घरीच घरीच काढली ती, बाहेरच्यांना दिली नाही कारण त्यांची भाजी कमी होती.
तू
कारण भाजी काढायला 60 रुपये शेकडा आहेत. एक 100 भाजी काढून दिली त्यांनी की आपण त्यांना 60 रुपये देतो.
आई उठ,
तर अशा पद्धतीनं काढायला आम्हालाही मदत होती आणि त्यांनाही रोजगार मिळतो आणि गावातल्या गावात, त्यामुळं भारी वाटतं.
आई उठ.
आणि कधी कधी गावातले नाही मिळाले तर बाजूलाच वरुड गाव आहे, तिथून पण आणि पिरवाडीवरनं अशा लांबच्या ठिकाणून पण बायकांना घेऊन आणल्या जातं, पण त्यांना घेऊन या नेऊन सोडवा असं काम असतं.
परत मक्काच्या ह्याच्यात बरं का, आता भाजी निघून गेली, आमची मक्का आहेच मागं बघ दाखव
आता बघा भाजी कशी चप चप काढायचं काम सुरू, तरी पण ती निब्बर या <laughs> इकडं नरम आहेत. आणि याच्यात दुसरं पीक होतं मक्का, पण आता पाणी पुरणार नाही.
किती ताजी माऊ लुसलुसीत उन्हाळ्यातली भाजी तशी लेवान खा, बरोबर ना. आणि जुडी बांधायची निंजा टेक्निक भारी ना. इकडची कडी कडीची बुटकी येतं तिला बाजूलाच बांधायचं, नाही तर हिच्यामध्ये ती लय टचकट झाले. भाजीला पाणी भरलेलं आहे मस्त मेथी, आणि भाजी निघाली की याच्यामध्ये मक्का लावलेली ऑलरेडी एका आरीत 3 तास. आणि आपण जवळ शेततळ्याचं पाणी किती कमी झालं बघायला. आणि सूर्य पण मावळतीला चाललाय. आता कसा पाय टाकायचा. आणि जेव्हा ही भाजी छोटी होती तेव्हा मी व्हिडिओ टाकला होता बघा पाणी भरताना, तेव्हा आपण शेततळं पण बघितलं होतं.
तर आता आपण जाऊया. शेततळ्यातलं पाणी, अरे बापरे, किती कमी झाले. हे बघा, कमी झालं ना. पहिले खूप जास्त होतं मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा, पण आता कमी झालंय. काय काम केलं आज? काहीच नाही केलं. मग शेतात कसं काय गेले संध्याकाळ? इथून किती सुंदर दिसतं बघा शेत आणि आपलं शेततळं. आणि हा सूर्य मस्त डोंगराच्या आड चाललाय आणि हा सकाळी ह्या डोंगराच्या बाहेरून निघतो. तिकडं आपलं घर, कांद्याचं बी आणि छान अशा वातावरणामध्ये शेततळं आहेत. इकडं सूर्य मावळतीला चाललेलं आहेत. आमचं काम आवरण्याच्या स्थितीत आहेत आणि इकडूनही भाजी आता आपली ट्रॅक्टरमध्ये पोहोचण्याच्या स्थितीत आहेत. लवकरच सगळं आटपून आपण परत भाजी धुवायचा प्रोग्राम सुरू होणार आहे. तर चला शेततळ्याला बाय बाय करूया, कारण ते उद्या परत जास्त खाली जाईल, कारण आता पाणी <laughs> भरायचंय म्हणल्यावरती त्या गोष्टी तर होतच राहणार. आउच, घसरगुंडी <laughs> मज्जा असते. त्याला काही पायऱ्या वगैरे काही ठेवलेलं नाही, कारण इथं चढताच येत नाही, जाताच येत नाही असं दाखवलेलं आहे त्यामुळं. आणि आमच्या गावातल्या लोकांना आमची व्हिडिओ दिसत नाही, कारण इथं नेटवर्कच नाही आहे. त्यामुळं तुम्ही म्हणाल की हे दिसते, पण ते शक्य नाही. तर चला जाऊया. एवढ्या सगळ्या उन्हाळ्यामध्ये भाजी अशी जळते आम्हाला माहिती होतं, पण आमची एकच आरी जळाली एक आणि इकडची अर्धी, बाकीची सगळी मेथी छान आलेली आहेत. किती तर सेकंड राऊंड आपला सगळा आता आलेला आहे ट्रॅक्टरमध्ये. आता ट्रॅक्टरनी हे घेऊन जाणार, आम्ही आता मधून येणार आहे ना. दे किती वाजले आता?
6:30.
6:30. वाटत नाही, घरी जाऊन वाटत आहे, पण दुपारी असं पळून जातात सगळे उन्हातून. किती वाजता? 8 वाजताच इतकं ऊन येतं ना की असं वाटतं गायब होऊन जावं, भयानक ऊन येत. आणि आधी ती तर शाळेत होती, मी पण शाळेत होती, आम्ही नंतर आलो. हे बिचारे थकलेत, आता यांना थोडीशी मदत करूया. उन्हासाठी. तुम्ही इकडून या, मी आणि त्या मधून येतो. Bye bye. सांभाळून बाय. इकडं पण भाजी छान आहे. चला, आमचं वावर बघा खाली टोंगळ्याचं किती भारी दिसतंय. लसूण पण काढायला आला आता, जायचं डायरेक्ट खाली. <laughs> तिकडून रस्ता आहे. चला.
खणखणीत सोनं. बघ कसा आवाज येतोय. आता याला हार्वेस्ट करायचं आहे लवकरच. मस्त आहे ना शेत आमचं, म्हणून मी ट्रॅक्टरनी नाही गेली ह्यावेळेस. इकडून आली तुम्हाला शेताची पाहणी. इथून मधी मक्का होती, दाखवली होती ना तुम्हाला, तर तीच मक्का ही. तिचा मुरघास बनवला. तिकडून पण तिचा कोबी होती. आणि भाजी धुवून धुवून दादा पण थकले दादा. आणि तुम्ही भाजीचा ढिगारा बघू शकता माझ्या पाठीमागं. तरी पण अजून आपला हाऊस भरलेलाच आहे. आणि इकडं अजून एक गठ्ठा बाकी आहे, एवढं धुतलं की मग आवरणार, कारण आता 7 वाजलेले आहेत. दूध काढायचं बाकी आहे अजून गाईचं. आणि ते दूध काढून झालं की मग आपण सगळे ह्या भाजीला पुन्हा गठ्ठे बांधणार आणि ते गाडी येणार, ती गाडी घेऊन जाते मग. आणि संध्याकाळी 3 वाजता मग सकाळी मार्केटला जावं लागतं. त्यापेक्षा उठून आणि सकाळी 7-8 वाजेपर्यंत घरी, पुन्हा आपलं रुटीन सुरू. असं आमचं काम असतं. ठीक आहे.
आणि सगळे मिळून असं करत करत आमची भाजी इथपर्यंत आली आहेत बघा. आता दोन्ही ट्रॅक्टर खाली आलेले आहेत. भाज्या धुवून त्याच्या पुन्हा धुतल्यानंतर पाणी सुकल्यानंतर अशा साड्या आमच्या रियूज होतात. त्या साड्यांमध्ये गाठोड्या बांधल्या जातात 100-100चं. आणि तेच आता तुम्ही बघू शकता अंधार झाला आहे पूर्ण टोटली, काही दिसत नाहीये. मोबाईलच्या प्रकाशामध्ये काम सुरू आहेत आणि गाडी पण येऊन उभी राहिली.
किती निघली काका?
ह्या गाडीमध्येच हे गाठोडे घेऊन मंडईला पाठवणार. भाजी ठरलेली आहे 350 रुपये शेकडा, कमी ना जास्त.
आई गेली. भाजी दाखवते ना किती गट्टे भरले बा आमचे.
ते त्याच भावामध्ये असे 100-100चे गाठोडे देऊन ते करून यायचे आहेत आता.
ही गाडी
आणि तुम्ही बघू शकता की आपले गाठोडे सगळे रेडी आहेत. आम्ही धुवून स्वच्छ करून आणि भाजी पण फुलली आहेत आता, एकदम छान सुंदर जोडी दिसायला लागली आहे धुतल्यामुळं.
अजून तरी बाकीच तिकडं
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिला वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
एवढी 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 बांधायची आहेत अजून गठ्ठे. आणि आता वाजले 8, म्हणजे हे सगळं सावरता सावरता 9 वाजते.
9ला सगळे रेडी होऊन आता गाडीत टाकून दिले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा.
भाज्याच भाज्या आज काय.
परत भेटूया आपण नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. पण आमच्या व्हिडिओ शेअर लाईक करायला बिलकुल विसरू नका.
आणि तुमच्या शेतात, तुमच्या गावात पण असंच चालतंय का ते पण सांग. तर भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत राधे राधे.